नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज तीस सप्टेंबर. मी पाच वर्षापूर्वी घेतलेल्या निर्णयाचा परिपूर्णतेचा आजचा दिवस. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी स्वतःहून आपल्या नोकरीचा राजीनामा द्यायचा असं माझं अगोदरच ठरलेलं. पन्नास नंतर नोकरी करायची नाही ही माझी पहिल्यापासूनची असणारी इच्छा. आता एवढा लाखाचा वरती पगार असणारी नोकरी का सोडायची? स्वतःसाठी. स्वतःचं हृदय, स्वतःचा मेंदू आपल्याला साथ देतोय तोपर्यंत त्याला सहकार्य करायचं. त्यानं जर आपली साथ सोडली तर आपलं जगणं मुश्किल होईल. आणि इतक्या वर्ष नोकरी केल्यानंतर झालेली दगदग, धावपळ, मुलांच्यासाठी तिळतिळ तुटलेला जीव आणि डोक्यात संसार, जबाबदाऱ्या, शाळेला दिवसभर सहा तास काम करायचं, परंतु सकाळी अगोदर तीन तास झाले नऊ तास, संध्याकाळी परत आल्यानंतर परत तीन तास झाले बारा तास. बघता बघता आयुष्याचं हे गणित दोन्ही हातात घेतलेल्या उंजळीतील वाळूप्रमाणे हळूहळू हळूहळू निसटून चाललं. आणि मग एका परिस्थितीत मला असं वाटलं की हे सगळं आपण सोडू शकतो का? लाख रुपये म्हणजे आपल्या जीवापेक्षा फार मोलाचे नाहीत. आता तर लाखाच्या वर पगार आणि जवळच जानेवारीत येऊ घातलेला आठवा आयोग. आठव्या आयोगाचं कौतुक मला अजिबात नाही वाटलं. बिनधास्त नोकरी सोडायची ठरवली. त्या अगोदर मी अनेक गोष्टी ठरवलेल्या होत्या. त्यामध्ये सायकलिंग, योगा, मेडिटेशन या सगळ्या गोष्टी दहा वर्षापूर्वीच करायला घातलेल्या. सगळ्यात जुनी माझी आवडती गोष्ट ती म्हणजे मेडिटेशन. सगळीकडं माझा फोकस होता की जाऊन हे करायचं, पन्नास नंतर स्वतःच्या मनासारखं जगायचं. जर प्रमोशन मिळत असतील, पगार मिळत असेल, आयोग मिळत असेल आणि हे सगळं मिळून देखील स्वास्थ्य मिळत नसेल, लक्षात ठेवा, सगळं मिळतं पण गेलेलं आयुष्य परत नाही मिळत. आणि ते असंच घालवायचं का? हा साधा विचार. आणि मी ठरवलं थांबायचं आणि थांबायचं. कुणी काही सांगू दे, कितीही कोड कौतुक करू दे नोकरीचं, मला नाही आता काय वाटत. खूप भोगलं, खूप सोसलं, खूप त्रास सहन केले, खूप लेकरांना एकाकी टाकलं, घरच्यांना एकाकी टाकलं. कोण मेलं तर तिकडं पटकन जाणं झालं नाही. ज्यांनी आयुष्यात उभा केलं त्यांच्यासाठी देखील वेळ देता आला नाही.
याचा विचार पैशापुढं कोणच करत नाही, पण मी अगोदर करून ठेवलेला, तसंच वागायचं हा माझा डिसिजन. आणि आज मी या टेबलवर बसले आणि तीस सप्टेंबर या महिना अखेरीच्या कागदावर माझ्या शेवटच्या सह्या करते. मैत्रिणीने माझ्यासाठी वेणी आणली, खूप छान माझं कौतुक केलं, छानशी साडी घेतली. परंतु आज मला खुणवत होतं ते माझं स्वातंत्र्य. पस्तीस वर्ष नोकरी, अजून पण चार पाच वर्ष काढणं माझ्यासाठी खूप म्हणजे खूप अवघड होतं. मला नव्हती करायची, मला नव्हतं ऐकायचं कुणाचं. जसं की एखाद्या मुलाला कितीही सुंदर खेळणं द्या, परंतु त्याला आईच हवी असते, तसं अगदी तसं मला आता निवांत जगायचं आहे, निवांत स्वतःच्या मनासारखं. एक तर स्वतःच्या मनासारखं जगायचं, नाहीतर खुशाल मरून जायचं. या दोन गोष्टी मी अगदी मनापासून पाळल्या आणि आज मनाचं मनाचं फक्त आणि मनाचंच ऐकलं, जनाचं न ऐकलं. आज मी मुक्त होते. एक ऑक्टोबर माझ्यासाठी स्वातंत्र्याचा दिवस असणार आहे, कारण नोकरी करताना खूप गोष्टी झेलल्या, खूप. आणि आज विद्यार्थ्यांनी पण खूप कौतुक केलं, जे लेझिम वगैरे असे अनेक कार्यक्रम होते. माझ्यासोबतच आमचे केंद्रप्रमुख देखील रिटायर होत होते, ते वयोमानानुसार रिटायर होत होते, परंतु मी अगोदरच स्वेच्छा घेत होते. का का असा मला दिवसभर प्रश्न विचार विचारला जात होता. दोन केंद्र एकत्र होती, दोन्ही केंद्रातले शिक्षक माझ्या ओळखीचे, भागातलेच, आमच्याच भागातले असल्यामुळे प्रत्येकाचा प्रश्न होता की का मला पैसा जास्त झालाय म्हणून नाही, मला पैसा नको आहे म्हणून पण नाही, पण जेव्हा तुमचं आयुष्यच राहणार नाही कामाची दगदग करून, तेव्हा पैसा काय काम करणार आहे का? बस झालं, पोटापुरतं कमवलं, बस. आयुष्यात कुठं किती पळायचं आणि कुठं जाऊन कुठं विश्रांती घ्यायची, कुठं थांबायचं हे निश्चित व्हायला पाहिजे. आज मला समाधान वाटतं की ही गोष्ट मी निश्चित करू शकले. पाच वर्ष अगोदर मी ठरवलेली गोष्ट आज पूर्ण करते. कुणाला असं वाटेल की सगळं आता झालंय, भरपूर कमवलंय, तसं नाही. मला आता माझ्या मनासारखं जगायचं आहे, माझ्यासाठी, स्वतःसाठी.
तुम्ही काढू नका मॅडम. नको.